हे सोयाबीन खरेदी शनिवारचा बाजार आहे आणि ही जी सोयाबीन घेतलं आहे, आता चांगलं सोयाबीन आहे, हवा जास्त आहे असं म्हणणं आहे त्यांचं. तर 35 रुपये किलोनं म्हणजे 3050 रुपये किलोनं जे आहे ते त्यांनी ते घेतलेलं आहे.
हा हा.
कोणता?
मी चाळणी बी करू देत नाहीत मग.
आता ती चांगला माल आहे ना, ती किती रुपयानं घेतलाय? हवा किती आहे त्याच्यात? नाही पण हवा किती आहे त्याच्यात? हो नाही नाही, हवा किती असेल त्याच्यात? हवा किती असेल?
किलोभर गटी नाही आला.
होय का? कटती का हवेमुळं का?
हवे.
बर बर बर. तर माल ते जे आहे समजा तर स्वच्छ आहे.
म्हणजे समजा मी 10 किलो आणलं, किलो कमी करणार.
9 किलो 8.5 किलो होणार ती.
हा.
इथं काय 1 किलो 2 किलो वाले असे इचून आणलेलंच येत आहे का नाही?
वेचून आणलं.
हां, शेतकरी येत नाही समजा. हां हां, आता सकाळपासून एवढीच आवक आहे का? बर बर. कट्टा आहे असा आणला होता का? तुमचं कुठलं गाव?
काय कट्टा?
हां हां. ती काय भावाने घेतला? 32.
माती आहे ना ती.
बरं, माती आहे. हां हां हां, हे माती आहे म्हणजे शेतमाल व्यवस्थित जे आहे ते करणं ते सुद्धा
ही त्याच्यातच होत नाही का? आता हे वेगवेगळं भरताव का?
4 किलो बी माती निघाली तर 40 पडतं ते आम्हाला.
खूप गरजेचं आहे. बरोबर आहे, बरोबर, खरी गोष्ट आहे.
खर्च वेगळाच.
हां, म्हणजे शेतमाल व्यवस्थित हे केला पाहिजे आहे का नाही असं? हां, क्लिनिंग, सॉर्टिंग, ग्रेडिंग.
किराणा दुकानासारखं.